Hello friends, education and sports या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीकरता जिल्हा परिषद सांगली प्राथमिक विभाग यांच्या वतीनं किती पदांकरिता जाहिरात अपलोड करण्यात आलेली आहे, या पदाविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात. संस्थेचं नाव आहे education officer primary Sangli. Education officer primary Sangli या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे, अशी ही जाहिरात या ठिकाणी देण्यात आलेली आहे. यामध्ये आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील देण्यात आलेला आहे. पाहूया संवर्गनिहाय समांतर आरक्षण जे आहेत, हे समांतर आरक्षण या ठिकाणी पाहू शकता. हे समांतर आरक्षण व्हिडिओ पॉज करून तुम्ही या पदांची संख्या जी दिलेली आहे रिक्त ती पाहू शकता. आपण एकंदरीत पद आरक्षण निहाय पाहणार आहोत. अनुसूचित जातीसाठी 99 पदं आहेत, अनुसूचित जमातीसाठी 125 पदं आहेत, अनुसूचित जमाती पेसासाठी 0 पदं आहेत, विजा अ साठी 3 पदं आहेत, तर भज ब साठी पहा 10 पदे आहेत, भज क आणि भज ड या संवर्गासाठी 0 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. इमाव अर्थात OBCसाठी या ठिकाणी 152 पदं रिक्त आहेत, विमाप्रसाठी 0 पदं आहेत, EWS या संवर्गासाठी 89 पदं आहेत, तर खुल्या संवर्गासाठी 8 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. एकूण या ठिकाणी जी पदांची संख्या आहे ती 486 इतकी पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. यामध्ये दिव्यांगासाठी 4% आहे, त्यामध्ये अस्थिव्यंग 5, कर्णबधीर 5, अंध अल्पदृष्टी 5, ID आणि MDसाठी 2 2 असे मिळून 19 पदं दिव्यांग उमेदवारांसाठी असणार आहेत आणि अनाथ संस्थात्मक 2 आणि अनाथ संस्था बाह्य 2 असे एकूण 4 486 पदाची ही जाहिरात जिल्हा परिषद सांगली यांच्या वतीने पवित्र पोर्टलवरती देण्यात आलेली आहे. पाहू शकता या ठिकाणी प्रायमरीसाठी आणि ग्रॅज्युएट टीचरसाठी ही विविध पदं देण्यात आलेली आहेत. नेमकी प्रायमरीसाठी 1 ते 5साठी किती आहेत, 6 ते 8साठी किती आहेत पाहूया. अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते 5साठी पाहू शकता ऑल सब्जेक्ट मराठी म्हणजेच मराठी विषयासाठी किंवा मराठी माध्यमातील उमेदवारांसाठी एकूण 14 पदं या ठिकाणी आहेत. तर अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 to 5साठी पहा या ठिकाणी ऑल सब्जेक्ट आणि शिकवण्याचं माध्यम असणार आहे इंग्लिश. HSC 12वी या ठिकाणी असणं उत्तीर्ण गरजेचं आहे आणि डिप्लोमा TET paper 1 किंवा CTET paper 1 आणि एकूण पदं आहेत 145. यानंतर शिकवण्याचं माध्यम मात्र इंग्रजी आहे या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर 6 ते 8साठी मॅथमॅटिक्स आणि सायन्ससाठी, 6 ते 8साठी मॅथमॅटिक्स आणि सायन्ससाठी मराठी माध्यमाची 215 पदं आहेत. बहुसंख्य पदं आपण पाहिलं गेल्या पदभरतीमध्ये सुद्धा मॅथमॅटिक्स आणि सायन्सची पदं या ठिकाणी बहुसंख्य पदं रिक्त होती आणि याचीच पुनरावृत्तीसुद्धा या वर्षीच्या किंवा या पदभरतीमध्ये सुद्धा होताना दिसून येत आहे. त्यामुळे या उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी असणार आहे. याचबरोबर इंग्रजी या विषयाकरता 6 ते 8साठी एकूण 43 पदं या ठिकाणी असणार आहेत. याचबरोबर 6 ते 8साठीच विषय असणार आहे हिंदी. हिंदी विषयासाठी 44 पदं रिक्त आहेत. तर 6 ते 8साठीच मराठी विषयासाठी लँग्वेज मराठी म्हटलेलं आहे पहा, 25 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. अशा पद्धतीने 486 पदांकरिता ही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याचबरोबर पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात या ठिकाणी विविध सूचना देण्यात आलेल्या आहेत. या सूचनासुद्धा तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. संपूर्ण सूचना डिटेलमध्ये पाहायचं म्हटलं तर व्हिडिओची लांबी किंवा लेंथ खूप वाढणार आहे, त्यामुळे या सूचना व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.